एक मोठी बातमी समोर आली. Neelam Gorheंचा पुणे पोलीस आयुक्तांना फोन गेलेला आहे. उमेदवारी सारिका पवारांवरील हल्ल्याची माहिती त्यांनी घेतलेली आहे. सारिका पवारांच्या वाहनावर दगडफेक झाला. सारिका पवार या शिंदे सेनेच्या उमेदवार आहेत आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्यासाठी neelam gorhe यांनी पोलीस आयुक्तांना फोन केल्याची माहिती मिळतेय. आपण पाहतोय Neelam Gorheंनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन केलेला आहे. उमेदवार सारिका पवार यांच्यावर हल्ला झालेला होता आणि या हल्ल्यासंदर्भात संपूर्ण माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यासाठी neelam gorhe यांनी पोलीस आयुक्तांना फोन केलेला आहे. तर सारिका पवार यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आलेली होती. ही दगडफेक कोणी केलेली होती आणि अज्ञात आरोपींना ताब्यात घेतला आहे का, या संदर्भात संपूर्ण माहिती चौकशी करण्याचे आदेश देण्यासाठी आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी पुणे पोलिसांना कॉल केला होता.
पोलीस बंदोबस्त व्यवस्थित असतानाही असं समाजकंटकांचं धारिष्ट्य होत आहे याची दखल आम्ही तर घेतलेलीच आहे, परंतु पोलिसांनी आणि संबंधित यंत्रणांनी घेऊन हे प्रकार ताबडतोब थांबवले पाहिजेत. ठिकठिकाणी महाराष्ट्रात अशा काही घटना घडत चाललेल्या आहेत आणि त्याच्या पाठीमागे कोण आहे हे शोधणं फार गरजेचं आहे, कारण एक ती.